महानगरपालिकेची चर्चा आता सगळीकडे मोठ्या प्रमाणात सुरू झाली, कारण सगळीकडे प्रचाराचा वणवा पेटलेला आहे आणि या वणव्यामध्ये कोण विझतंय आणि कोण पेटतंय याकडे सर्वसामान्य माणसाचं चांगलं लक्ष आहे. या सगळ्यामध्ये अनेक अशा बातम्या पुढे येत आहेत, त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये राग निर्माण होतोय, तर काही ठिकाणी सद्भावना निर्माण होते, काही ठिकाणी प्रेम निर्माण होत आहे, तर काही ठिकाणी अभिमान निर्माण होतोय. या सगळ्यांचा विचार करता असंच एक उदाहरण सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतंय. खरं तर छत्रपती संभाजीनगर हा नेहमीच मध्यवर्ती राहिला आहे, म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून कधीही विचार केला किंवा कधीही चर्चा सुरू झाली तर छत्रपती संभाजीनगरचा उल्लेख येतोच, चर्चाही सुरू होतेच. पण आता वेगळं काय होतंय हेही पाहणं गरजेचं आहे. अर्थात वेगवेगळ्या चर्चेनं छत्रपती संभाजीनगरची चर्चा आता गेल्या अनेक दिवसांमध्ये आपण ऐकतोय. दोन चार दिवसापासून तर आणखी जास्त तीव तीव्रपणे ही चर्चा सुरू झाली आहे. पण सध्याची चर्चा ही वेगळी आहे. त्याचं कारण म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एक महिला उभ्या आहेत आणि या महिला पाच महिन्याच्या गरोदर आहेत आणि त्या परिस्थितीतही त्या सगळीकडे धावपळीनं फिरताय, लोकांना भेटताय, लोकांचे प्रश्न समजून घेताय, ते ऐकून घेताय आणि त्यावर काय उपाय करायचा यावर तिथं चर्चा करताय. ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर खरं तर असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे ही काय म्हणता येईल त्याला एक सहानुभूतीचं राजकारण असू शकतं किंवा मग हे लोकांकडून मतं मिळवण्यासाठी हा प्रचार केला जाऊ शकतो. ह्या सगळ्या शंकाही अनेकांच्या मनात आहेत. पण हे प्रकरण थोडंसं वेगळं आहे. ते कसं आहे नेमकं, या म उमेदवार कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे आणि त्यांनी हा निर्णय का घेतला, याचं खरोखर उत्तर काय, या सगळ्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय बोल बिनधास्त. आता नगरपालिकेच्या वगैरे निवडणूक झाल्या, त्याचा रिझल्ट पुढे आला, पण गेल्या दोन तीन महिन्यापासून ठाकरे बंधू एकत्र येईल अशी चर्चा सुरू होती आणि तसं झालंही. आणि जेव्हा ठाकरे बंधू एकत्र आले, युती त्यांची झाली, तेव्हा मात्र महाराष्ट्राचं विशेष करून मुंबईचं राजकारण पूर्णपणे बदललं. मुंबईसोबतच आपल्याला काही शहरांचा उल्लेख करावा लागेल. नाशिक त्यामध्ये आहे, त्यामध्ये पुणे आहे, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे. हे असे जिल्हे आहेत जिथं शिवसेना थोड्या बहुत प्रमाणात संभाजीनगर इथं थोडा बहुत मनसेचा प्रभाव पाहायला मिळतो, त्यातल्या त्यात पुणे आणि नाशिक इथे मोठ्या प्रमाणात प्रभाव पाहायला मिळतो. पण छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा नेहमीच बालेकिल्ला राहिला आहे आणि शिवसेनेमध्ये गटबाजी झाल्यानंतर इथलं समीकरण, राजकीय गणितं पूर्णपणे बदलली. अशा परिस्थितीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये हवा तितकासा अपेक्षित निर्णय किंवा निकाल ठाकरे गटाला मिळाला नाही. पण आता महानगरपालिकेचा विचार करता समीकरण थोडंसं वेगळं पाहायला मिळतंय. अर्थात रिझल्ट काय लागेल हे सोळा तारखेला कळेल, पण अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या मतदार वेगवेगळे जे काही वार्ड आहेत, प्रभाग आहेत, तिथून वेगवेगळी नावं पुढं आली आणि या नावांमध्ये मनीषा शेळके यांचंही नाव पुढं आलं. मनीषा शेळके आता खरं तर त्यांचे जे विरोधी आहेत त्यांची जी टक्कर आहे ती इथं शिंदे सेनेसोबत महत्त्वाची आहे आणि त्यांचे मुख्य विरोधक हे शिंदे सेनेचे उमेदवार आहेत. आता इथं एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की भाजपाचं इथलं राजकारण वेगळं आहे, शिंदेंचं वेगळं आहे आणि ठाकरेंचं वेगळं आहे. पण या सगळ्यांमध्ये जी मुख्य बॅटल आहे, मुख्य युद्ध जे आहे ते शिंदे सेना आणि उद्धव सेना, या सगळ्यांमध्ये ज्या मनीषाताई यांना उमेदवारी मिळालेली आहे प्रभाग क्रमांक दोनमधून, त्यांनी ह्या सगळ्या निवडणुकीत येण्याचं का ठरवलं असाही प्रश्न एका प्रतिनिधींनी त्यांना विचारला होता आणि त्याचं उत्तर त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं दिलं. ते उत्तरात म्हटले होते की खरं तर अशा काळात आराम करायला पाहिजे, महिलेने काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेच, पण बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे की अगोदर समाजकारण करायचं आणि नंतर राजकारण करायचं, पहिले समाजासाठी लढायचं, नंतर कुटुंबाचा विचार करायचा. ही एक त्यांची शिकवण होती, म्हणून मी या निवडणुकीत उतरले. आणि दुसरं महत्त्वाचं कारण त्यांनी सांगितलं की आई म्हणजेच संघर्ष, आणि जेव्हा मी आई होण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, प्रक्रियेमध्ये आहे, तेव्हा माझ्या येणाऱ्या बाळासाठी येणारं भविष्य कसं असेल याचीही चिंता मला असते आणि ते भविष्य त्याचं उज्ज्वल राहावं, चांगलं राहावं, ज्या गल्लीबोळ्यात तो खेळणार आहे, वाढणार आहे, तिथलं सामाजिकीकरण अत्यंत चोख असणं गरजेचं आहे, म्हणून या निवडणुकीत मी उतरले. खरं तर ही वैयक्तिक गोष्ट आपल्याला वाटेल, पण एक गोष्ट आपल्याला इथं ध्यानात घ्यायला घ्यावं लागेल की म्हणजे पहा, येणारं बाळ म्हणजे फक्त त्यांचं स्वतःची गोष्ट नाही, तर येणारं बाळ म्हणजे ही नवी पिढी आहे आणि नवी पिढीच्या अनुषंगाने विचार केला तर नव्या पिढीच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांचं भविष्य अंधकारात जाऊ नये यासाठी त्या या सगळ्यामध्ये उतरलेल्या आहेत. आता हे आपल्याला कधीकधी आदर्शवादी वाक्य वाटू शकतं किंवा निवडणूक जिंकण्यासाठीचा एक डावही वाटू शकतो, पण जेव्हा त्यांच्यासोबत काही प्रतिनिधींनी चर्चा केली, काही कार्यकर्ते दुसऱ्या पक्षातलेही त्यांच्यासोबत जेव्हा चर्चा करत होते तेव्हाही असं पाहायला मिळालं की त्यांचं बोलणं हे पोटतिडकीनं होतं, त्यांचं बोलणं हे अगदी मनातून होतं आणि स्वतःच्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचा वाढ, त्यांचा प्रभाग हा समृद्ध होणं, त्यांचं शहर समृद्ध होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हाच त्यांचा महत्त्वाचा मुद्दा काल परवा बोलताना आढळून आला. आता इथं एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की त्यांचा प्रभाव इतका पडायला लागला आहे की म्हणजे जर दुसऱ्या पक्षाचेही काही कार्यकर्ते असतील तर तेही असं म्हणताय की नाही, आपण आता एका प्रभागातून जर आपल्याला चार जण निवडायचे तर इथून बाकीच्या ठिकाणी आपण वेगवेगळी मतं देऊ, पण जिथं मनीषाताई उभ्या आहेत तिथं मनीषाताईंनाच मत द्यायचं असंही काही ठिकाणी चालू आहे. आणि विशेष जर आपण पाहायला गेलं तर निष्ठावंत आणि गद्दार असाही एक प्रचार छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाहायला मिळतोय आणि त्याचाही मोठा प्रभाव इथं दिसून येतोय. त्याचं कारण म्हणजे ज्या मनीषाताई आहेत त्यांचे सासरेही शिवसेनेत होते. आता त्यांचे पती ज्ञानेश्वर शेळके हेही ठाकरे गटात आहेत आणि गेल्या अनेक दिवसांपासून ते अंबादास दानवे यांच्या संपर्कात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या माध्यमातून जवळपास एक कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणला. म्हणजे काहीच नसताना जर त्यांनी निधी आणला तर तो एक त्यांच्यासाठी सकारात्मक बाब इथं ठरते. आणि आता त्या स्वतः म्हणजे जवळपास तिघंजणं म्हणजे सासरे, पती आणि त्या आता स्वतः रणांगणात उतरल्या असल्यामुळं त्यांच्याबद्दल एक सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत त्यांचे जे काही व्हिडिओ आहेत तेही काही व्हॉट्सअपवर व्हायरल होत आहे. आता पाहणं हे गरजेचं आहे की ते ज्या आत्मविश्वासानं म्हणताय की काही झालं तरी प्रभाग क्रमांक दोनमधली किंवा छत्रपती संभाजीनगरमधली जनता काही झालं तरी उद्धव साहेबांना, बाळासाहेबांना इथं निराश करणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका होणाऱ्या आईला ते हरू देणार नाही असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे. आता याचा प्रभाव किती पडतो, कसा पडतो ही येणारी वेळच ठरवेल. पण आता खरोखरच जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल किंवा प्रभाग क्रमांक दोनमध्ये तुम्ही असाल तर हे वातावरण असंच आहे का, हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.